या IAS अधिकारी म्हणून महिला अधिकारींना बघण्याची सवय लोकांना आजसुद्धा, म्हणजे अजूनही अनेक वेळेला एखाद्या ठिकाणी महिला असेल तर आश्चर्य वाटतं, जरी परिस्थिती आता बदलली. कारण आमच्या वरिष्ठ ज्या महिला अधिकारी होत्या त्यांना इव्हन जिल्हाधिकारी पद मिळवण्यासाठी पण खूप संघर्ष करावा लागला. आज ती परिस्थिती नाही, कारण त्यावेळेला अनेकांना हे पटतच नव्हतं की स्वतंत्र कार्यभार किंवा इंडिपेंडंट चार्ज देऊन एखादी महिला IAS अधिकारी ते काम बघू शकते आणि त्यामुळे त्यांना त्यावेळेला खूप संघर्ष करावा लागला. आता तसं नाही, आता त्याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका नाही. पण तरीसुद्धा अनेक अनेक सबडिव्हिजन्स असतात, अनेक जिल्हे असे असतात की तिथे महिला अधिकारी त्यांनी काम केलेलं नसतं IAS अधिकारी म्हणून, किंवा काही पदं अशी असतात. अनेक ठिकाणी अजूनही म्युनिसिपल कमिशनर या पदावरती खूप कमी महिला दिसतील, कारण तिथे बऱ्याच जणांना असं वाटतं की नाही, हे पद अजूनही पुरुष अधिकाऱ्यांसाठी. अनेक जी इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर आहे, विशेषतः PWD असेल, इरिगेशन आहे किंवा MMRDA आहे, MSRDC सारख्या अधिकारी, जिथे मोठ्या प्रमाणावरती सिव्हिल इंजिनिअरिंगची कामं आहेत किंवा तांत्रिक कामं आहेत, तिथे अनेक वेळेला असं मुद्दाम कोणी करत नाही, परंतु तो मला वाटतं एक सटल, ज्याला ग्लास सिलिंग आपण म्हणतो, ते तसं राहतं. हे प्रशासनाच्या बाजूने. लोकांना सुद्धा काही वेळेला ॲक्सेप्ट करायला असं म्हणजे सवय नसते.